श्रीराम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास मला आमंत्रित करण्यात आले. या उत्सवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मोहन भागवत, सिने अभिनेते, खेळाडू, उद्योजक, देश विदेशातील प्रतिष्ठित व्यक्ती, श्रीराम भक्त, साधुसंत, त्यागी, तपस्वी यांच्या सहवासात हा सोहळा अनुभवता आला. माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला अयोध्या ट्रस्ट, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मोहन भागवत यांनी अयोध्या येथे श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास बोलावून लाखो लोकातून निमंत्रण देऊन मान दिला. माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला असामान्य व्यक्तींच्या सोबत बसून प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहता आला. या सोहळ्याचे मला साक्षीदार होता आले, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. गेल्या पाचशे वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या सोहळ्याचा मी साक्षीदार म्हणून उपस्थित होतो. याची देही याची डोळा हा सोहळा पाहून जीवन कृतार्थ झाले. याप्रसंगी सर्व निमंत्रितांना एकसारखीच वागणूक देण्यात आली. अशा भावना करकंब येथील ब्रह्मानंद महाराज मठाचे मठाधिपती रामनारायण महाराज यांनी अयोध्येवरून परत आल्यानंतर व्यक्त केल्या. आयुष्यात एकदा तरी श्रीराम भक्तांनी अयोध्या येथील श्रीराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घ्यावे, असे आवाहन त्यांनी आपले अनुभव कथन करताना केले.